गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आता जे काही समविचारी पक्ष आहेत त्यांनी आघाडी युती केलेली आहे, त्यांच्यातील जागा वाटपासंदर्भातची बोलणी जी बरेच लांबली होती ती आता काही अंशी संपत आलेली आहे. आणि महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामधील महाविकास आघाडी जी आहे तर त्यातील तिन्ही पक्षांनी तर महाविकास आघाडीच्या चौवेचाळीस जागावर एकमतानं निर्णय झालेला आहे असं दिसतंय. या महाविकास आघाडीमध्ये चौवेचाळीस जागांपैकी एकोणीस जागा या शिवसेना ठाकरे गट लढवणार आहे, तर सोळा जागा काँग्रेस आणि नऊ जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हे लढवणार आहेत. चार जागावर जो वाद आहे तो तो वादही आता मिटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दक्षिण मध्य मुंबईच्या जागेवर जास्त ताण ताणतणाव आहे आणि ही जागा शिवसेनेलाही वाटते आपल्याकडे राहावी आणि काँग्रेसलाही वाटते की ही जागा आपल्याकडे राहावी, परंतु ती जागा आणि भिवंडीच्या जागेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये थोडासा म्हणजे वाद आहे. दोन्ही पक्षांना वाटतं की आमच्याच पक्षाकडे ही जागा यायला पाहिजे कारण आमच्याकडे तगडा उमेदवार आहे. परंतु प्रश्न इथवरच नाही तर बऱ्याचशा गोष्टी अजून पण आहेत आणि आपण विचार केला तर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीसाठी या मतदारसंघाचं नाव औरंगाबाद आहे आणि या जागेवर ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनाकडे गेलेली आहे आघाडीमध्ये आणि आघाडीने ज्या अर्थी याच्यावर शिवसेनेला शिवसेनेचे चंद्रकांत खैरे हे इथून चार वेळेस खासदार झालेले आहेत आणि त्यांनाच यावेळेसही पहिल्या टप्प्यामध्ये उमेदवारी देण्यात आल्याचं सांगितलं जात होतं. आणि चंद्रकांत खैरे यांनी आपल्या प्रचार कार्यालयाचं जे स्तंभपूजन होतं तेही केलं. पण आता नवीन घडामोडी घडताना असं दिसतंय की ह्या जागेवर शिवसेना सध्याचे जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत अंबादास दानवे यांना उतरवण्याच्या तयारीमध्ये आहे. कारण की औरंगाबादच्या जागेवर आणि एकंदरीतच सर्व महाराष्ट्रातल्या जागा यावेळेस जे फारच प्रतिष्ठेच्या समजल्या जाणारे लढती होणार आहेत. कारण की महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन्हीही ज्या काही पक्ष आहेत किंवा परस्पराचे विरोधक आहेत तर हे प्रत्येक सीटवर आपला उमेदवार कसा जिंकेल यावर काम करीत आहेत आणि त्यामुळे औरंगाबादची ही एक प्रति भारतीय जनता पक्षाने या जागेवर आपला दावा सांगितला होता, सांगितलेला आहे, अजून त्यांनी काही सोडलेलं नाही.
मागे पाच मार्चला देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची एक जी सभा झाली होती, त्या सभेत त्यांनी स्वतः असं म्हटलं होतं की ही जागा मी भांडून घेतलेली आहे, मागून घेतलेली आहे आणि या जागेवरून एक कमळ दिल्लीला पाठवायचं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष ही या जागेसाठी फार आग्रही आहे असं दिसते. परंतु शिवसेना शिंदे गटाच्या वतीनेही या जागेचा आग्रह सोडलेला नाही आणि त्यांच्यामध्ये या जागेवरून तणातणी आहे. पण आपण असा विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आलेल्या जागेवर कोण उमेदवार असावा, तर सुरुवातीपासूनच अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये वाकयुद्ध रंगलेलं होतं. म्हणजे गेल्या सहा महिन्यापासून आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्हीही नेते तयारीला लागलेले आहेत आणि अंबादास दानवे आजपर्यंत म्हणत आहेत की जोपर्यंत तिकीट फायनल होत नाही तोपर्यंत त्या जागेवर हक्क सांगणे हा हे आपलं हे माझं काम राहील आणि मी ते करत राहील असं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. आणि आता अशी बातमी आलेली आहे की या जागेवरचा उमेदवार बदलण्याचे शिवसेनेने ठरवलेलं आहे. म्हणजे आता जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि प्रत्येक जागेवर आपला उमेदवार कशा पद्धतीने जिंकून येईल हे दोन्ही दोन्हीकडचे गट किंवा दोन्हीकडचे पक्ष हे कामाला लागलेले आहेत. आणि औरंगाबादची ही जागा ही कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस शिवसेनेला जिंकायचीच आहे, कारण की मागच्या वेळेस निसटता पराभव झाला होता. परंतु त्यावेळेस लोकसभेला शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होती आणि युतीमध्येही युती असूनही चंद्रकांत खैरेंचा पराभव झाला होता आणि तो त्यांना फार जिव्हारी लागलेला होता. परंतु त्यामुळे त्यांनी यावेळेस या जागेवर आपला हक्क सांगितला आणि चार वेळेसचा खासदार असल्याने पाचव्यांदाही मलाच उमेदवारी मिळेल असं त्यांचं म्हणणं होतं आणि ते म्हणजे वरिष्ठांनी मान्यही केलं होतं. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी जे काही आंदोलन उभं केलं आणि त्याला ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळत गेला आणि त्यामुळे मराठा समाज या सरकारच्या ज म्हणजे राज्य सरकारच्या थोडासा विरोधामध्ये गेलेला आहे. अनेक गावामध्ये त्यांना म्हणजे मंत्र्यांनाही येऊ देणार नाही अशी मागे त्यांनी घोषणा केली होती. त्यानंतर आता जरांगे पाटलांच्या काही मागण्या सरकारने मान्य केल्याचं दाखवलं असलं तरी सगळे सोयरे आणि इतर काही मुद्द्यावरून त्यांचं म्हणजे म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांची फसवणूक झालेली आहे, नेहमीसारखीच सरकारने आपली फसवणूक केली असं जरांगे पाटील सध्या बोलतात. आणि त्याचा फटका हा सत्ताधारी जे काही समजा भाजप असेल किंवा इथे जर शिंदे गटाचा उमेदवार असला तर त्यालाही बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. जरी मराठा उमेदवार असला तरी त्याला तो फटका बसू शकतो. आणि याच्या उलट जर शिवसेनेने अंबादास दानवे यांना इथून तिकीट दिलं तर मात्र मराठा समाजाचा त्यांना फायदा होऊ शकतो असं बोललं जाते.
हर्षवर्धन जाधव वंचिततर्फे उभे राहिले तरी एक विनर कॅन्डिडेट म्हणून अंबादास दानवेंकडे मराठा समाजाची मतं येतील, जी मागच्या वेळेस हर्षवर्धन जाधव यांना पडली होती. हर्षवर्धन जाधव सध्या ठामपणे छातीठोकपणे सांगतायत की माझी मतं इंटॅक्ट आहेत आणि ती कुठेही जाणार नाहीत किंवा गेलेली नाहीत. जसे शिवसेनेची विभागली किंवा इम्तियाज जलीलची विभागली तशी माझी मतं गेलेली नाहीत. परंतु जर अंबादास दानवे इथून उमेदवार राहिले तर मात्र ती मतं अंबादास दानवे यांना नक्कीच पडतील असं एक अंदाज वर्तविला जात आहे. त्यामुळे यावेळेसची निवडणूक ही रंगतदार होणार आहे. औरंगाबादचा पुढचा खासदार कोण असेल याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून राहिलेली आहे. त्यामुळे मतदानाच्या वेळी ही यावेळी औरंगाबादमध्ये प्रचंड मताधिक मत पडतील आणि लोक घराबाहेर पडतील, कारण की एकंदरीतच मोदी सरकारला ज्यांना मोदी सरकार पुन्हा पाहिजे ते लोक पण बाहेर पडतील मोठ्या संख्येने आणि ज्यांना हे सरकार नको आहे, कारण गेल्या दहा वर्षामध्ये या सरकारने जनतेचं म्हणावं असं कुठलंच काम केलेलं नाही. महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, नोकऱ्या नाहीत आणि भ्रष्टाचाराचे आरोप आता हळूहळू त्यांच्यावर व्हायला लागलेले आहेत. जे काही निवडणूक रोखे आहेत त्याच्यातून म्हणजे सर्वात जास्त जो काही पैसा आहे तो भाजपला मिळाला आहे आणि तो अशा लोकांकडून मिळाला की ज्यांनी ज्यांच्यावर ईडीच्या धाडी टाकण्यात आल्या, म्हणजे एक प्रकारची ही खंडणी वसुली झाली असा आरोप विरोधक करीत आहेत. त्यामुळे जे काही म्हणत होते आधी भ्रष्टाचार आम्ही आम्ही भ्रष्टाचार करत नाही किंवा काँग्रेसच्या भ्रष्टाचाराकडे नेहमी बोट दाखवणारे भाजपवरही आता हे आरोप व्हायला लागले. आणि नोटबंदी असो किंवा हा निवडणूक रोख्यांचा प्रकार असो, हे आतापर्यंतचे देशाच्या स्वातंत्र्यानंतरचे सर्वात मोठे घोटाळे आहेत असं विरोधक म्हणत आहेत आणि तो ते मुद्दे यावेळेस गाजणार आहेत. त्याचबरोबर पंतप्रधान म्हणजे पी एम केअर फंड हा जो काही प्रकार होता त्याच्याही पैशाचा हिशोब नाही, कारण तर त्याचंही पुढं काय होणार आहे यावर लोक आता चर्चा करायला लागलेले आहेत. म्हणजे एकंदरीत भाजपच्या विरोधामध्ये आता काही मतप्रवाह बनत आहेत आणि विरोधी पक्ष त्या ह्या मुद्द्यांना कशा पद्धतीने उचलते, कुठपर्यंत त्याचा प्रचारामध्ये त्याचा वापर करते. कारण की आता काँग्रेसने एक जाहिरात तयार केली आणि ती जाहिरात छापण्याचा त्यांचा अनेक वृत्तपत्रांकडे ते गेलेत, मात्र त्यांची ती जाहिरात कुणीही घेतली नाही. हजार कोटी आठ हजार दोनशे कोटी रुपयाचा जो काही चंद्याचा धंदा आहे तो भाजपने केलेला आहे आणि म्हणजे चंदा घ्यायचा आणि त्या लोकांनाच धंदा द्यायचा असा प्रकारचं ते काही जाहिरातीचा एक मजकूर आहे, परंतु ती जाहिरात देशातल्या सगळ्याच मोठ्या दैनिकांनी नाकारलेली आहे असं काँग्रेसवाल्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामध्ये तथ्य आहे, कारण की गेल्या दोन दिवसापासून ते प्रयत्न करत आहेत, परंतु अद्याप कुठल्याही वर्तमानपत्राने ती जाहिरात छापलेली नाही. का नाही छापली हा संशोधनाचा विषय, कारण की जर जाहिरात छापली तर पुन्हा सरकारचं किंवा ईडी वगैरे आपल्या मागे लागेल असंही काही लोकांना वाटू शकतं. एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या या राजवटीमध्ये म्हणजे फार भीतीदायक वातावरण प्रत्येक म्हणजे निर्माण झालेलं आहे आणि म्हणजे फेअर जे वातावरणामध्ये म्हणजे जे काही वातावरण पाहिजे, म्हणजे स्वतंत्र स्वतंत्र विचार पाहिजे, तर ते ह्या सरकारनं ते दाबून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विरोधकाकडे दुसरा मुद्दा असा आहे की भाजपला जर पुन्हा एकदा सरकार स्थापनेची संधी दिली तर मग मात्र ते संविधान नष्ट करतील आणि मग त्यांना पुढे निवडणुका घ्यायची काही गरज उरणार नाही. या देश हा देश जो लोकशाही प्रधान देश आहे किंवा जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा देश आहे, तर ती लोकशाही फक्त नावाला राहील आणि इथे एकाधिकारशाही किंवा हुकुमशाही अशा पद्धतीने येईल, जी की आता आपण बघितले रशियामध्ये पुतीन यांना यांनी मतदान घेतलं, परंतु त्यांना सगळ्यात जास्त मत मिळाले, परंतु त्यांच्यासमोर विरोधक असं कोणीच नव्हतं. तर तसंच मग हा म्हणजे सध्याचे सरकार जर पुन्हा निवडून आलं, आता आपण आताच बघतोय की निवडणुकीचे कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर एका विद्यमान मुख्यमंत्र्याला अरविंद केजरीवाल यांना तुरुंगामध्ये जावं लागले. तर म्हणजे इतकं असून सगळ्या संस्था आपल्या हातामध्ये असताना हे सरकार विरोधकांना नामशेष करण्याचा प्रयत्न करत आहे, तरीही विरोधक एकजूट होत आहेत. परंतु जर पुन्हा हे सरकार आलं तर ते मग कशा पद्धतीने विरोधकांच्या मोठमोठ्या नेत्यांना तुरुंगात टाकतील, जे ऐकणार नाहीत त्यांना तुरुंगात टाकतील, जे ऐकतील त्यांना आपल्यासोबत घेतील आणि आमच्याकडे या म्हणजे तुम्ही भ्रष्टाचारी राहणार नाहीत अशा एक प्रकारचा संदेश त्यांना दिला जाईल. त्यामुळे भाजप सरकारवर पण आता सध्या भरपूर आरोप होत आहेत आणि हे आरोप जर विरोधकांनी उचलून धरले तर लोकांचं म्हणजे लोकांपर्यंत जे आरोप गेले आणि काही हे झालं तर मग मात्र भारतीय जनता पक्षाचं सरकार जे काही चारसो पारचा नारा जे म पंतप्रधान प्रधानमंत्री मोदी आणि त्यांचे सगळेच नेते देत आहेत, तर ते चारसो पार तर सोडा पण दोनशे पार पण होत आहेत की का नाही हे आता बघावं लागणार आहे. तर मित्रांनो आता बघूया औरंगाबादचा पुढचा खासदार कोण होतोय, अंबादास दानवे होतात की इम्तियाज जलील की भाजपचा किंवा शिंदे गटाचा एखादा, किंवा मग हर्षवर्धन जाधव जे मागच्या वेळेस पावणे तीन लाख मतं घेतली होती ज्यांनी आणि ते.